नमस्कार, जयुराणी क्रिएशनमध्ये आपलं स्वागत आहे. लवकरच दिवाळी येते आणि दिवाळीचं सुंदर सुंदर कलेक्शन मी घेऊन आलेली आहे. या रांगोळ्या ज्या आहेत या तुम्ही दिवाळीसाठी यूज करू शकता. जर काढायला वेळ नसेल किंवा रांगोळी पुसली जात असेल तर नक्कीच अशा रांगोळ्यांचा तुम्ही वापर करू शकता. हा असा एक सेट आहे, दिवाळीसाठी वेगवेगळे सेट तयार केलेले आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे लावायचं, अगदी रिझनेबल रेटमध्ये आहेत. हे पहा, ह्याच्यामध्ये तुम्ही असे दिवे वगैरे पण लावू शकता. याचे अल्टरनेट पणत्या अशा लावून हे पहा, खूप सुंदर असं हे दिसतं. हा असा पूर्ण सेट आहे. असे बरेच सेट माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जे काही आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा. बऱ्याच मैत्रिणींच्या ऑर्डर आता चाललेल्या आहेत, कुरिअर करतो आहोत, त्या पण मी तुम्हाला दाखवते. आता हे सुंदर असे मोर आहेत. टी लाईट्स कुठे आहेत? हे पहा, असा मोर आहे. हा मोर छान असा खास दिवाळीसाठी केलेला आहे आणि त्याच्यावरती असे तुम्ही टी लाईट्स लावू शकता. हे पहा, खूप सुंदर दिसतंय. याच्यासुद्धा ऑर्डर चालू आहेत. ॲक्च्युली एक ताई आहेत, त्यांनी 7 ते 8 मोर एकदाच ऑर्डर केलेले आहेत, त्यांना गिफ्ट देण्यासाठी पाहिजे होते. हे असं सुंदर दिसतं बघा. असं पिसारा जो आहे मोराचा, त्या पिसाऱ्याला पूर्ण लाईट्स लावू शकता तुम्ही, किंवा तुम्ही मेणाचे दिवे वगैरे पण ठेवू शकता. हे बघा, हे अतिशय सुंदर असं दिसतं कलेक्शन, म्हणजे छान दिसतं असं लावल्यानंतर. इथे पण एक लावू शकता. हे अशा प्रकारे तुम्ही डेकोरेशन करू शकता. याच्यामध्ये आता खूप म्हणजे एक 5-6 मोर माझ्याकडे तयार आहेत. हे पहा, हे सगळे ऑर्डरचे आहेत. ह्याचं मेजरमेंट पण सांगते मी तुम्हाला. याचं मेजरमेंट आहे, हे पहा, याचं मेजरमेंट आहे, हे 35 इंचाचं आहे. 35 इंच लांबी रुंदी. हे बघा, खूप मोठा आहे. आणि याचा पिसाचा जो आहे पिसारा, तो सुद्धा एक 20 इंचाचा आहे. तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर 9552685942 या माझ्या व्हॉट्सअपला नंबरला व्हॉट्सअप करा, जेणेकरून तुम्हाला मी काही कलेक्शन पाठवेन किंवा ह्याचे जरी तुम्ही स्क्रीनशॉट पाठवलेत मला तरीसुद्धा मी तुम्हाला ऑर्डर देईन. हे झालं मोराचं. हे बघा, हे अशा प्रकारचे मोर सुंदर असे दिवाळीला तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर पुढचं कलेक्शन दाखवते. मगाशी पणत्यांचं पण दाखवलेलं आहे. या अशा जर तुमच्या इथे जागा कमी असेल तर तुम्ही अशी हाफ रांगोळीसुद्धा यूज करू शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे टी लाईट्स लावून तुम्ही छानपैकी डेकोरेशन करू शकता. हे बघ, हे असं हाफ रांगोळी तुम्ही दरवाजात ठेवू शकता. ही सुद्धा खूप सुंदर दिसते. याच्यामध्ये माझ्याकडे 25-30 डिझाईन्स आहेत किंवा ही सुद्धा छान डिझाईन आहे. तर तुम्हाला याची ऑर्डर द्यायची असेल तर ह्यासुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहेत. लवकरात लवकर ऑर्डर द्या, कारण की आता दिवाळी लगेचच आहे. असं गणपती सुंदर बनवलेला आहे, हा सुद्धा खूप छान दिसतो. हे बघा, कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तरीसुद्धा तुम्ही दिवाळी झाल्यानंतर लगेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये हळदी कुंकू चालू होतील, तुम्ही अशा प्रकारे गिफ्टिंग देऊ शकता. लग्नसराई चालू होते, लग्नसराईतसुद्धा तुम्ही जर हळदी कुंकासाठी किंवा रिटर्न गिफ्टसाठी तुम्ही या सगळ्या रांगोळ्यांचा वापर करू शकता. हे सुंदर असं गणपतीचे सुद्धा तयार आहे. या अशा ओमच्या सुंदर रांगोळ्या आहेत. 1 बाय 1चं मेजरमेंट आहे. यासुद्धा आता जी मगाशी डिझाईन दाखवली त्या आपण सेम डिझाईनमध्येच एक ताई आहेत औरंगाबादच्या, त्यांची ॲक्च्युली ऑर्डर आहे. ती आता कुरिअर चाललेली आहे करणं, त्याच्या आधी एक व्हिडिओ बनवावा म्हणून हे सगळं तुमच्यासमोर दाखवते. हे सुंदर असे ओम आहेत. हा सुद्धा तुम्ही असं दरवाजाच्या बाहेर वगैरे किंवा देवाच्या इथे वगैरे असं ठेवू शकता. बऱ्याच ठिकाणी यूज करतायत मैत्रिणी आणि छान मला फोटोजही पाठवतायत. हे अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता. हे ओम आहे. त्याच्यानंतर ह्या 1 बाय 1च्या अशा सुंदर डिझाईन्स आहेत, या आहेत. हे पहा, हे आता ओम सगळे आहेत. हे एक 10 ओम आहेत, 1 बाय 1च्या 10 रांगोळ्या आहेत. सुंदर असं कलेक्शन तयार आहे. या उंबरठा पट्ट्यात या सेम कलरच्या वेगवेगळ्या आहेत. म्हणजे हे बघा, तुम्ही दोन सुद्धा घेऊ शकता मॅचिंग, तुम्हाला जर पाहिजे असतील, किंवा तुम्ही रोज दिवाळीत 5-6 दिवस जे काही दिवस असतात दिवाळीचे, तर तुम्ही रोज एक उंबरठा पट्टी टाकायलासाठी वेगवेगळ्या कलरच्या उंबरठा पट्ट्या घेऊ शकता. खूप सुंदर दिसतात यासुद्धा. हे पहा, हे सगळे कलर्स कॉम्बिनेशन्स खूप आपल्याकडे अवेलेबल आहेत. स्क्रीनशॉट काढा आणि मला WhatsApp करा, जेणेकरून मला इझी जातं बिलिंग बनवायला. या 1 बाय 1च्या तयार आहेत, खूप छान आहेत. यासुद्धा सेम आहेत सगळ्या कलरच्या, एकाच ताईंची ऑर्डर असल्यामुळे सगळ्या सेम केलेल्या आहेत. ह्यासुद्धा 1 बाय 1च्या रांगोळ्या आहेत. हे पहा, हे सगळं कुरिअर औरंगाबादचं आहे आणि आता ते कुरिअर आहे. ही अशी लक्ष्मीची सुंदर पावलं आहेत. लक्ष्मीपूजनला वगैरे तुम्ही हे असं दरवाजाच्या समोर वगैरे ठेवू शकता. हे पहा, असं सुंदर असं आपण डेकोरेशन करू शकतो याला. तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही डेकोरेशन करा. मी जस्ट एक तुम्हाला सॅम्पल दाखवते की अशा प्रकारे तुम्ही करू शकता. लक्ष्मीच्या पावलांचं सेटसुद्धा मिळेल तुम्हाला, अवेलेबल आहे. खूप लक्ष्मीची पावलं मैत्रिणी घेत आहेत, छान छान ऑर्डर्स देत आहेत आणि चांगला प्रतिसादही देत आहेत. अजून एक बरंच कलेक्शन बाकी आहे दाखवायचं, ते पण दाखवते मी. हे सगळं कुरिअर आहे, त्याच्यामुळे मग जरा ते एका साईडला काढून ठेवते आणि आता पुढचं दाखवते कलेक्शन तुम्हाला. यातलं काही पाहिजे असेल तर WhatsApp करा. हे पहा, सुंदर अशी एक याचं मेजरमेंट सांगते. खूप सुंदर दिसतं आहे.
हे बघा, ही 15 ते 16 इंचाची, 15 इंचाची ही रांगोळी आहे. 15 इंच ही सुद्धा खास दिवाळीसाठीच केलेली आहे. ह्या अशा प्रकारे तुम्ही 2 मिनिटात आपला वेळ वाचवण्यासाठी, आणि ही वॉशेबल आहे, तुम्ही हे सगळं वॉश पण करू शकता, सगळ्या रांगोळ्या वॉश करू शकता. हे अशा प्रकारे तुम्ही दिवे लावा, पणत्या लावा, अशा सुंदर असं हे ठेवून किंवा घरामध्ये ठेवा, डायनिंग टेबलमध्ये ठेवा, कुठेही तुम्ही याचं सुशोभीकरणासाठी या सगळ्या गोष्टी वापरू शकता. खूप सुंदर असं हे नवीनच ही डिझाईन तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये हे हाफ पण केलेले आहेत. जर तुमच्या इथे कमी जागा असेल बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर वगैरे किंवा दरवाजाच्या बाहेर, तर तुम्ही हे असं वापरू शकता. हे 20 इंचाचं आहे, 20 बाय 20 बाय 10 याचं मेजरमेंट आहे. याचं कॉम्बो सेट तुम्ही घेऊ शकता. हे एक आणि असे दोन माझ्याकडे खूप आहेत ॲक्च्युली तयार, पण आता माझ्याकडे सध्या तुम्हाला दाखवायला एकच पीस आहे. हे बघा, या अशा पणत्या सध्या आहेत तयार. हे पहा, या पणत्यासुद्धा खूप सुंदर दिसतात. हे बघा, नुसत्या जरी पणत्या तुम्ही दोन दोन अशा ठेवल्यात आजूबाजूला तरी पण छान दिसतील. पायरीवरती वगैरे तुम्ही ठेवू शकता, बऱ्याच ठिकाणी याचा यूज तुम्ही करू शकता. खूप छान दिसतात दिसताना. तसंच आता हे पहा, ही हाफ रांगोळी आहे, जशी मगाशी एक दाखवली तशीच ही सुद्धा आहे. ही पण तुम्ही अशी डेकोरेशन करू शकता ह्याचं पण. हे पहा, तर अशा प्रकारे हे दिसतं सुंदर. तुम्हाला वन बाय वन आता ह्या बाकीच्या रांगोळ्या दाखवते. 2 बाय 2च्या रांगोळ्यांच्या डिझाईन्स बघा. गालीच्या रांगोळी म्हणून तुम्ही यासुद्धा यूज करू शकता, खूप सुंदर दिसतात. हा कॉर्नर पीस आहे. जर तुम्ही एक सिंगल कॉर्नर पीस घेतला तर सिंगल पण आहे, डबल पण आहे. या सगळ्या 2 बाय 2च्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. खूप ह्याच्यामध्ये मी दाखवते, खूप व्हिडिओमध्ये या सगळ्या रांगोळ्या दाखवल्या आहेत. कंटिन्यू माल बनत असतो, कुरिअर केले जातात, त्याच्यामुळे मग रोज नवीन नवीन डिझाईन बनतात, रोज नवीन नवीन डिझाईन कुरिअर केल्या जातात. काही डिझाईन्सचे व्हिडिओ काढायला जमत नाही, कारण की कामच एवढं आहे की काहीच करू शकत नाही असे. सगळ्यांना द्यायचं पण असतं. सुंदर असा मोर आहे, हे बघा. असं वेलकमसाठी तुम्ही अशा प्रकारचे हे पण वापरू शकता, छान दिसतात. लक्ष्मीपूजनच्या दिवशी महालक्ष्मीचा backdrop तयार आहे, हा तुम्ही असं चिटकवू शकता. नेहमी आता नाही म्हणायला गेलं तरी नवरात्रात एक 200-300 महालक्ष्मीचे पीस मी सेल केलेले आहेत.
अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे सगळ्यांनी. खूप सुंदर असं हे हँडमेड आहे, वॉशेबल आहे, तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता नक्कीच. अशा उंबरठा पट्ट्या वेगवेगळ्या आपल्याकडे तयार आहेत. त्याच्यानंतर जर चौरंगाभोवतीचं पाहिजे असेल तर चौरंगाच्या भोवतीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. हे 3 फुटाचं आहे, हे सुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स आहेत. त्याच्यानुसार महालक्ष्मीचं तोरणसुद्धा आपल्याकडे आहे. तोरणामध्ये पण 3-4 डिझाईन आहेत. ही एक महालक्ष्मीच्या तोरणाची डिझाईन अवेलेबल आहे. स्वामी समर्थांच्या ह्याची पण एक डिझाईन अवेलेबल आहे. हे पहा, समर्थांच्या तोरणाची डिझाईन अवेलेबल आहे, ही एक आहे. त्याच्यानंतर एक झेंडूच्या पट्टीची पण आहे. ही एक तोरणाची डिझाईन अवेलेबल आहे. ही झेंडू पट्टीची पण एक डिझाईन अवेलेबल आहे. हे बघा, या सगळ्या तोरणाच्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. असे वॉल पीससुद्धा सुंदर सुंदर आहेत. हँगिंग म्हणून तुम्ही हे गिफ्ट हॅम्पर, म्हणजे गिफ्टसाठी पण हे वापरू शकता. उंबरठा भोवतीच्या पण पट्ट्या खूप रेडी आहेत माझ्याकडे, खूप तयार आहेत, खूप डिझाईन्स आहेत. तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करा. 9552685942 हा माझा WhatsApp number आहे. तसंच jayurani creation हे यूट्यूबला देखील चॅनल आहे, त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारख्या अजूनही मैत्रिणी हे सगळं पाहतील रांगोळ्यांचं कलेक्शन आणि मला ऑर्डर देतील. माझं शॉप आहे बँक ऑफ महाराष्ट्र खोपोली, खालची खोपोली म्हणून आमच्या इथे एक एरिया आहे, तिथे माझं शॉप आहे. जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर खोपोलीला येऊन तुम्ही व्हिजिटही करू शकता आणि ऑर्डर देऊ शकता. कारण की एवढं कलेक्शन असूनही मी ऑन the spot तुम्हाला माल देऊ शकत नाही, कारण की हे सगळं ऑर्डरचं आहे आणि हे कंटिन्यू ऑर्डर चालू असतात. आणि इथे आला तर तुम्हाला बघायला मिळेल आणि तुमची ऑर्डर घेतली जाईल आणि तुम्हाला मग दिले जाईल. अशा पद्धतीने आपलं काम चालतं. सगळीकडचे कुरिअर रोज काढले जातात आणि सुंदर असं सगळे छान प्रतिसाद देत आहेत मला. आणि अजूनही नवीन नवीन छान छान कलेक्शन घेऊन येतोय. आता आमचं दिवाळीचं काम चालूच आहे. ते बघा तिकडे त्या साईडला आमचं माझं टीमवर्क आहे, सगळ्या मैत्रिणीच आहेत माझ्या आणि सुंदर असं आमचं सगळं काम चालू आहे. हे पहा, या सगळ्या ऑर्डरचं काम चाललेलं आहे. सुंदर असं कलेक्शन घेऊन येतो आता या वर्षी दिवाळीचं, 2025च्या दिवाळीचं. हँडमेड असल्यामुळे या सगळ्याला खूप वेळ लागतो आणि खूप छान असं सुबक काम आम्ही देतो करून. देवाच्या कृपेने अजूनपर्यंत तरी आम्हाला असं काही कंप्लेंट वगैरे आलेली नाही आणि येऊ दे नको. अशा प्रकारे ऑर्डर द्या आणि लवकरात लवकर कुरिअर केलं जाईल. आणि अजूनही उद्या परवा मी छान अशा पणत्या, मेणबत्त्या आणि बरंच काही दिवाळीच्या डेकोरेशनच्या वस्तू घेऊन व्हिडिओ टाकणारच आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. jayurani creation हे यूट्यूबला चॅनल आहे, इन्स्टावरती सुद्धा स्वप्ना चौधरी म्हणून आहे, तसंच फेसबुकवरती jayurani creation हे पेज आहे, तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि व्हिजिट द्यायची असेल तर नक्कीच भेट द्यायला सुद्धा येऊ शकता. Thank you so much.